आपण बाहेर करतोय, आपण इथं देत नाहीये. म्हणून सहज मी आज इथं आलेलो आहे. सगळे शिक्षक वृंदांशी भेटलो तेव्हा त्यांनी मला सांगितलं की असं असं आमच्याकडे मटेरियल आहे. मी सांगितलं त्यांना की हे दर्जेदार विद्यार्थी मित्र मटेरियल आहे, कारण कसं आहे, शिक्षकांना मर्यादा पडतात. शिक्षक सगळं घेऊ शकतील पण तुम्हाला पाहिजे का नको? म्हणून मी आता तुम्हाला सांगितलं की स्पर्धेचं युग आहे, त्या स्पर्धेमध्ये टिकायचं असेल तर तुम्हाला सुद्धा त्या स्पर्धेत उतरायला पाहिजे. तुमच्याकडे गुणवत्ता आहे, फक्त थोडीशी आर्थिक परिस्थिती आणि आपण करत नाही, या दोन गोष्टी आपल्याकडे आहेत, तर तसं करू नका. तर त्या दृष्टीने तुम्हाला वेगवेगळी पुस्तकं घेणं महत्वाचं आहे. विद्यार्थी कशाचा भुकेला पाहिजे? कुरकुरे, वडापाव पाहिजे का? नाही, तर विद्यार्थी पुस्तकाचा भुकेतला पाहिजे, आहे की नाही? तर त्या दृष्टीने अशी आमची वेगवेगळी पुस्तकं आहेत, स्कॉलरशिपची असतील, त्यानंतर प्रज्ञाशोध आहे, त्यानंतर NNMS म्हणून परीक्षा आहे. तर ती पुस्तकं निश्चित विद्यार्थी मित्रो तुम्ही आपल्या पालकांना सांगा. मला माहिती आहे की पालकांना सांगितलं, गरीबातला गरीब विद्यार्थी असेल तर तो ते देऊ, तो घेऊ शकतो, फक्त तुम्ही करायला तयार पाहिजे. ज्याप्रमाणे युद्धामध्ये शत्रू विजय मिळवायचा, आपल्याकडे काय पाहिजे हो? सैन्यबळ पाहिजे, आहे ना, दारुगोळा पाहिजे, तर आपण विजय मिळवू. तर आपण ह्या परीक्षेला सामोरे जायचे, आपल्याला यश मिळवायचे, तर त्यासाठी पुस्तकं पाहिजे. दुसरी गोष्ट काय आहे, तुम्ही ह्या परीक्षेला जरी विद्यार्थी मित्र नुसतं बसला आणि पास नव्हे, अगदी तुम्हाला मेरिटमध्ये नाही आला, पास जरी झाला तर मी सांगतो तुमचा 8वी ते 9वी पर्यंतचा अभ्यास झालेला असतो. कारण हे 8वी 9वीचा अभ्यासक्रम आणि स्पर्धा परीक्षा काय असती, कशी असते, आता तुम्हाला सर्वांना माहित असेल की तुमचे बहीण भाऊ आहे की नाही, मला मिलिटरीच्या परीक्षेला जायचंय, मला कुठं तलाठी, ग्रामसेवक, आता मला इथं बरेच फोन येतात आसपासचे जे आहेत त्यांना माहित आहे माझ्याकडं MPC UPSC या ज्या काही परीक्षा आहेत त्यांची पण माझ्याकडे पुस्तकं असतात. मी सोशल काम म्हणून, सामाजिक काम म्हणून मी ते काम करत असतो विद्यार्थ्यांसाठी. पण तेव्हा ते म्हणतात, पण तेव्हा त्यांना म्हणतात कुठलं पुस्तक वापरायचं, काय करायचं. पण आत्ता तुम्ही ह्या परीक्षा दिल्या म्हणून त्यासाठी शासनाने काय केलेलं आहे, आमच्या वेळेला पूर्वी तुम्हाला आपल्याला सर्वांना माहित असेल की जे हुशार विद्यार्थी आहेत त्यांनाच बसवायची, माहिती नसायची केव्हा परीक्षा असतील काय असतील. पण आता एवढं उद्बोधन झालेलं.